नमस्कार मित्रांनो, फडणवीस शिंदे तीन दिवसात डाव टाकतच निवडणुकीचे चित्र पलटणार. काय आहे ही महाराष्ट्राची बातमी आपण सविस्तर या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर मग मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात आपली राजनीती चॅनल. महापालिका निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मुदत संपली आहे. त्याआधीच काही मिनिटांपर्यंत युती आघाडीचं भिजत घोंगडं होतं. प्रामुख्याने महायुतीत अनेक ठिकाणी तोडगा न निघाल्याने युती तुटल्याची घोषणा खुद्द स्थानिक नेत्यांनीच केली आहे. भाजपसह शिवसेनेच्या इच्छुकांनी एबी फॉर्मसह अर्ज दाखल केलाय. त्यामुळे काही मोजके अपवाद वगळता भाजप व शिवसेना आमनेसामने असणार, हे सध्याच्या आघाडीचं चित्र आहे. छत्रपती संभाजीनगरमधील युती तुटल्याची घोषणा खुद्द मंत्री संजय शिरसाट यांनी केली. त्यापाठोपाठ अमरावती, नवी मुंबई, जालना, पुणे, नाशिक, नवी मुंबई, सांगली, पिंपरी चिंचवड, मालेगाव, अकोला, मीरा भाईंदर, धुळे, उल्हासनगर, नांदेड आदी महापालिकेमध्ये युतीमध्ये मिठाचा खडा पडल्याच्या बातम्या येत आहेत. स्थानिक नेत्यांकडून तसे संदेश दिले जात आहेत. काही ठिकाणी भाजप नेत्यांकडूनही त्यावर शिक्कामोर्तब करण्यात आला आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे नेते व मंत्री उदय सामंत यांनी मात्र आज पुण्यात मीडियाशी बोलताना संभ्रमात टाकणारे विधान केले आहे. युती तुटल्याची घोषणा नेते करतात. पदाधिकाऱ्यांनी भावनेच्या भरात काही वक्तव्य केलं असतील तर ती अधिकृत मानू नयेत. कुठेच युती तुटली नाही. अर्ज भरण्याची मुदत संपत असल्याने एबी फॉर्म वाटल्याचे सामंतनी सांगितले. एवढेच नाही तर आमच्याकडे अजूनही तीन दिवस असल्याचे सांगत त्यांनी शिंदे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे तोडगा काढतील असा आशेची किरणही दाखवली आहे. थोडक्यात छाननी आणि अर्ज मागे घेण्याची मुदत संपेपर्यंत युतीची चर्चा सुरूच राहणार असल्याचे संकेत सामंतनी दिले आहेत. फडणवीस आणि शिंदे या तीन दिवसात सर्व चक्र फिरवून विरोधकांच्या मनसुब्यावर पाणी फिरवतील असं सांगण्याकडे त्यांचा रोख होता. पुढील तीन दिवसात जागा वाटपावर तोडगा काढून अर्ज भरलेल्या इच्छुकांना ते मागे घेण्यास सांगितले जाऊ शकतात. तर काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढतीचे पर्याय समोर येऊ शकतात. त्यासाठी दोन्ही नेत्यांना मोठी कसरत करावी लागणार आहे. पुण्यामध्ये भाजप शिवसेनेला जेमतेम दहा ते पंधरा जागा द्यायला तयार आहेत. पण सेनेला अधिक जागा हव्या आहेत. रवींद्र धंगेकर यांच्या लेकराला उमेदवारी देण्यावरून मोठा तणाव असल्याची चर्चा आहे. त्यामुळे ही चर्चा पुढे सरकत नाहीत असंही सांगितले जात आहे. छत्रपती संभाजीनगरमधील कमी जागा मिळत असल्याने युती तुटल्याचे नेत्यांनी स्पष्ट केलं आहे. हीच स्थिती बहुतेक ठिकाणी आहे. त्यामुळे पुढील तीन दिवसात वादातील जागाबाबत चर्चा करून तोडगा काढण्यासाठी फडणवीस आणि शिंदे प्रयत्नशील असतील. तोडगा न निघाल्यास दोन्ही पक्षांना निवडणुकीत काही महापालिकांमध्ये मतविभाजनामुळे नुकसान सहन करावे लागू शकतात. दुसरीकडे भाजप आणि शिवसेनेची युती अनेक ठिकाणी होऊ नये यासाठी विरोधकांनी देव पाण्यात ठेवून असल्याचं सांगितलं जात आहे.
प्रामुख्याने छत्रपती संभाजीनगर, नाशिक, ठाणे, नवी मुंबई, कल्याण, डोंबिवली आदी महापालिकेमध्ये भाजप आणि शिवसेनेची ताकद आहे. तिथे युती तुटल्यास मतविभाजनाचा फटका दोघांनाही बसू शकतो. या मतविभाजनाचा फायदा आपल्याला होईल अशी आशा महाविकास आघाडीतील पक्षांना आहे. पण महाराष्ट्रातील भाजपचे चाणक्य असलेले फडणवीसकडून विरोधकांना ती संधी दिली जाणार नाही. पुढील तीन दिवसात शिंदेसोबत चर्चा करून ते मार्ग काढून युती भक्कम करतील असं मानायला हरकत नाही. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.